मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड.
लागलो. हे पोरी, तू तुझी ओळख विसरलीस बा. आई बापानं दिलेली तुझी तू ओळख विसरलीस बघ पोरी. माझ्या छत्रपतींनी, माझ्या जिजाऊन, माझ्या बुद्धांनी तुला दिलेली ओळख विसरलीस, म्हणून हरामखोर कुत्रे घराघरामध्ये शिरू लागले बघ. 3 वर्षाची माझी यज्ञ बाळ बळी पडली बघ याला. हे असे हरामी कुत्रे साताऱ्याच्या घरामध्ये शिरून त्या नालायक हरामखोरानं डोक्यामध्ये दगड घातला बघ. का? कशासाठी? कारण पोरीनो, तुम्ही कोण आहात याची ओळख तुम्ही विसरला पोरीनो. हे तुला तुझी ओळख तयार करून देतो बघ. एका मिनिटामध्ये ओळख तयार करून देतो बघ पोरी. हे बघ, पुण्याच्या रस्त्यावरून एक माता हातामध्ये पिशवी घेऊन चालत होती बघ. हे पुण्याच्या रस्त्यावरून एक माता हातामध्ये पिशवी घेऊन चालत होती बघ. पिशवीमध्ये एक लुगडा होता बघ, अंगावरती एक लुगडा होता बघ. एवढीच तिची संपत्ती होती बघ. पुण्याच्या रस्त्यावरून ती माता चालत होती. हे समाज तिच्या अंगावरती शेण फेकत होता, समाज तिच्या अंगावरती चिखल फेकत होता, दगडांचा मारा करत होता. सगळं काही ती माऊली सहन करत होती बघ. हे जेवढ्या वेदना तिच्या शरीराला होत होत्या, त्याच्या कितीतरी पटीने वेदना तिच्या मनाला होत होत्या. सगळं काही ती माऊली सहन करत होती. हे जेवढ्या वेदना तिच्या शरीराला होत होत्या, त्याच्या कितीतरी पटीने वेदना तिच्या मनाला होत होत्या. हे ती माऊली एका पडक्या वाड्यामध्ये जायची, अंगावरचा शेणाने आणि चिखलाने माखलेलं लुगडं दूर करायची, पिशवीतलं लुगडं अंगावरती चढवायचे आणि समोर बसलेल्या त्या 8-10 लेकींना ती माझी सावित्री आई शिकवायची. म्हणून या देशामध्ये लाखो सावित्री आई तयार झाल्या, पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून लढू लागल्या. ए पोरी, ती सावित्री आई म्हणजे तू आहेस बा पोरी. तू एवढी स्वस्त नाहीस का? कुठल्या तर हरामखोर कुत्र्यानं यावं, तुला खोट्या प्रेमाच्या जाळ्यामध्ये फसवावं, हे तुझ्या आई बाबाच्या तोंडावर तुला थुंकायला लावावं. त्या नालायक हरामखोराच्या वासना शांत झाल्यानंतर पोरी, तुझ्या शरीराचा उपभोग घ्यावा, तुझ्या शरीराचे तुकडे तुकडे करावे, तुला कुत्र्या मांजराच्या समोर टाकावं. पोरी, वेळ पडला तर तुला मिक्सर मध्ये घालून बारीक करावं, तुझ्या डोक्यामध्ये दगड घालून तुला ठेचावं आणि पोरी, तुला परदेशामध्ये विकावं. एवढी स्वस्त नाहीस पोरी तू. हे छत्रपती शिवाजी राजांना जन्म देणारी ती आऊ जिजाऊ म्हणजे तू आहेस पोरी. हे शील सत्यप्रियता शास्त्रप्रयोग स्वराज्य स्वप्न विजयकांक्षा विजय लक्षणा विजय वर्धिनी विजयांना बळ देणारी प्रेरिका वाकचातुर्य गांभीर्य दक्षता मनोधैर्य निर्भयता कुलकन्या कुले धन्या महितान्वया जगदंबा आदिशक्ती राष्ट्रमाता म्हणजे तू आहेस पोरी. ही तुझी खरी ओळख आहे बघ. हे ही ओळख कधी विसरू नको पोरी. हे पोरा, हात जोडून सांगतोय बाप, हात जोडून माझ्या लेकरांना तुम्हाला सांगतोय. हे बाप तुम्हाला आवडत नाही, कारण बाप सांगतो व्यसनमुक्त राहा, बाप सांगतो विमल गुटखा खाऊ नका, आणि कुठला तर पडद्यावरचा बेगडी नायक येतो आणि तुम्हाला म्हणतो विमल खाऊ, गुटखा खाऊ, रमी खेलो. ते तुमचे आदर्श झाले आणि हा बाप तुमचा आणि हा वसंत हंकारे तुमचा दुश्मन झाला, कारण तुम्हाला निर्व्यसनी राहा म्हणून सांगतो. पण ऐक राहा, ए बापाच्या उंची एवढी आपली उंची झाली बापाच्या उंची एवढे आपली उंची झाले आणि बापाचं चप्पल आपल्याला बसायला लागलं म्हणजे बापा एवढ्या वेदना आपण कधी सहन करू शकत नाही पोरा. बाप तो बाप होता है रे. बाप सांगतो पोरग माझ्या उंची एवढं झालं. बाप सांगतो पोरग माझ्या खांद्याला खांदा लावतो. आणि तेच पोरग ज्या वेळेला व्यसनाच्या विळख्यामध्ये अडकतं, त्या बापानं जगायचं कसं पोरानो? ज्याला बाप कळाला, ज्याला बाप कळाला, त्यानं मृत्यूच्या दारामध्ये शट्टू ठोकला. ही माती माझ्या संभाजी राजाची पोरानो, ही माती माझ्या संभाजी राजाची. वय वर्ष 32 आहे संभाजी राजाचा. संभाजी राजाला कैद झालेले आहे. 39 दिवस संभाजी राजाच्या शरीराचा हाल हाल झालेला आहे. असंख्य जखमा संभाजी राजाच्या शरीरावरती आहे. अमावस्येची ती रात्र आहे, ती रात्र सुद्धा थरथर कापत आहे. मृत्यूला सुद्धा घाम सुटलेला आहे, मृत्यूला सुद्धा घाम सुटलेला आहे. पण माझ्या राजाच्या चेहऱ्यावरचं तेज मात्र यत्किंचित कमी झालेलं नाही. आणि मृत्यूच्या दारामध्ये, मृत्यूच्या दारामध्ये औरंगजेब संभाजी राजांना म्हणतो, "संभा, हे संभा, हम तुम्हारी जान बख्श देंगे संभा. हमें चाहिए सिर्फ तेरे पिता का स्वराज्य, वो हमारे चरणों में ना, हम तुम्हारी जान बख्श देंगे." त्यावेळेला मृत्यूच्या दारामध्ये माझे संभाजी राजे औरंगजेबास उत्तर देतात, या शरीराचे तुकडे तुकडे केले तरी चालतील, हा शिवपुत्र तुझ्या समोर कदापि झुकणार नाही. कारण मला माझा बाप कळालेला आहे, मला माझं राष्ट्रधर्म, मला हे माझे पूर्वज कळालेले आहेत, या देशाचा, या मातीचा इतिहास मला कळालेला आहे. पोरा, तुला तुझा बाप कळाला खरे, म्हणून आज तुमच्या समोर उभा आहे माझ्या लेकरांनो. जास्त वेळ घेत नाही बघ मी, हे जास्त वेळ घेत नाही.